नमस्ते मित्रांनो, आपण ऐकत आहोत मराठी कथा काळोखी पौर्णिमा भाग चोवीस. आधी रेखाला त्या हाका खूप लांबवरून मारल्यासारख्या वाटत होत्या. मग त्या जवळजवळ आल्या व तिच्या मेंदूत त्यांचा अर्थ शिरला. रेखाबाई, रेखाबाई. तिच्या मेंदूवरची झोप काही केल्या उतरत नव्हती. पापण्या जागच्या हलायला तयार नव्हत्या. सर्व शरीरात एक सैलपणा आला होता. रेखाबाई, अहो रेखाबाई. आवाज ओळखीचा वाटत नव्हता. कोण तिला हाका मारीत होते? महत्प्रयासाने तिने डोळे उघडले. समोर इन्स्पेक्टर पाटील उभे होते. तिच्या डोळ्यावरची झोप खाडदिशी उतरली. तिने चारही बाजूंना पाहिले. सकाळची उन्हे तिरकस चौकोनात गालिच्यावर पडली होती. सकाळ? आणि आपण हॉलमध्ये? अवेळी झोपल्यामुळे तिचा गोंधळ झाला होता. किती वाजले पाटील साहेब? तिने मूर्खासारखा प्रश्न विचारला. साडेदहा, पाटील गंभीरपणे म्हणाले. अगं बाई, मी अशी कशी झोपले? मला जराही आश्चर्य वाटले. डॉक्टर कोठे आहेत? ते तर इथेच माझ्याशी बोलत होते. डॉक्टर अगस्ती गेल्याला अर्धा तास झाला. पाटील साहेब, मला माफ करा. ठीक आहे, ठीक आहे. हा कागद आणला आहे, तो नीट वाचून पहा व सगळं बरोबर असलं तर खाली सही करा. त्यांच्या हातातला कागद रेखाने वाचायला सुरुवात केली. मी खाली सही करणार. कुमारी रेखा सरदेशमुख, भैयासाहेबांची एकुलती एक कन्या, राहणार शिवदुर्ग, मुंबई. विचारल्यावरून लिहून देते की. तिने कागद शेवटपर्यंत वाचला व पाटलांनी दाखवलेल्या जागी सही केली व कागद परत त्यांच्या हाती दिला. रेखाबाई, उद्या सकाळी तुम्ही गेलात तरी चालेल. इथल्या इथल्या तपासाचं काम काय म्हणतंय? रेखाने जराशी चाचरतच विचारले. चाललंय चाललंय. पण पाटील, तुम्हाला काही कल्पना तरी आली का? या गोष्टींना वेळ लागतो रेखाबाई. पण तुम्ही करता तरी काय? सारखे तर इथेच बसलेले असतात. रेखा राग अनावर होऊन बोलली. तिच्या जन्माची राख करणारे संकट पाटलांनी इतक्या थंडपणे हाताळावे याचा तिला राग आला होता. पण तोंडातून शब्द गेले व लागलीच दुसऱ्या क्षणी तिला आपली शरम वाटली. पाटील साहेब, माफ करा. मी असं बोलायला नको होतं.
That's all right. तुम्ही अपसेट झालेल्या असणार आणि तेही नैसर्गिकच आहे. मी येथे बसतो, पण सर्व दिशांनी आमचा तपास चाललेला आहे. भैय्यासाहेबांचे गावात कोणाशी वितुष्ट आहे का? एवढ्यात त्यांनी कोणाशी पैशाची मोठ्या प्रमाणावर देवघेव केली होती का? गावात त्यांच्याविरुद्ध कोणी काही धमकीवजा उद्गार काढले का? गावातला कोणी बेपत्ता आहे का? थोडक्यात म्हणजे ज्याच्या जाण्याने कोणाचा फायदा होत होता? त्यांना मारण्याचा कोणाचा हेतू होता का? तशी संधी कोणाला मिळाली का? या प्रश्नांची उत्तरे आम्ही शोधत आहोत. जरा वेळाने पाटील गेले व ती एकटीच हॉलमध्ये राहिली. आजच्या इतका कंटाळवाणा गेलेला दिवस तिने कधीही अनुभवला नव्हता. खोलीतच तिने जेवण करून घेतले. भैय्यासाहेबांची डायरी कोठे दिसली नाही. ती एव्हाना पाटलांच्या पुराव्यात दाखल झाली असेल. दुपारचा वेळ तिने कसाच काढला. कशातच तिचे लक्ष लागत नव्हते. सारखा नंदनचा विचार येत होता. त्याला आत्ताच जावे लागले याचे तिला इतके वाईट वाटत होते आणि त्याच्या घरची काळजीही वाटतच होती. एवढी तार करण्यासारखे झाले तरी काय तिकडे? संध्याकाळीच तिने बाईला निरोप पाठविला की रात्री तिला जेवायचे नाही. तिची खरोखरच अन्नावरची वासनाच उडाली होती. रेडिओपाशी ती पाच-सात मिनिटे बसली. पुन्हा अस्वस्थपणाने उठली. खिडकीपाशीच हातात काहीतरी पुस्तक धरून बसली. पुन्हा उठली. संध्याछाया जमायला लागल्या. ऊन जाताच दिवसातला प्राणच काढून घेतल्यासारखे झाले होते. आता उरला सुरला प्रकाशही हिवाळी संध्याकाळी कणाकणांनी झिरपून जायला लागला. खोलीत दिवे लागले, पण ते हा बाहेरचा अंधार दूर करू शकत नव्हते. तिच्यापुढे पसरलेल्या रात्रीच्या चौदा तासांचा विस्तार तिच्या मनाला भेडसावू लागला होता. हॉलमध्ये साडेनऊ वाजेपर्यंत तिने कसातरी वेळ काढला. तोपर्यंत खाली काम करणाऱ्या लोकांची वर्दळ कानावर येत होती. वाड्यात थोडीतरी जाग होती. पण मग हळूहळू सर्व आवाज थांबले. सर्वत्र सामसूम झाली. तिला त्या खूप मोठ्या खोलीत एकटे एकटे वाटायला लागले व निरुपायाने ती झोपायच्या खोलीकडे वळली.
आता इतके तिचे मन कधीही जागृत नव्हते. कॉटकडे पाहायचीसुद्धा तिची इच्छा नव्हती. खोलीतला मोठा दिवा तिनं मालवला. खिडकी सताड उघडी टाकली. बाहेरचा गार गार वारा एकदम खोलीत शिरला. तिचे अंग शहारून गेले. खिडकी बंद करायची तिची इच्छा नव्हती. बंद खोलीत तिला कोंडल्यासारखे वाटत होते. मनातून सैराटपणे उधळणाऱ्या विचारांना जणू हे विस्तीर्ण आकाशच खुले हवे होते. कपाटातला जाड असा पुलओव्हर तिने अंगावर चढवला. जाडसर शाल अंगाभोवती गुंडाळून घेतली व खुर्ची खिडकीशेजारी ओढून ती बाहेर पाहात बसली. एकदा तिने शिवदुर्ग सोडले की ती परत इथे येणार नव्हती, त्याबद्दल तिला शंका राहिली नव्हती. या वास्तूतले तिचे हे शेवटचे काही तास होते व आजवरचे तिचे इथले आयुष्य तिच्या मनातून सरकत होते. गार वारा वाहतच होता. पानांची सळसळ तिच्यापर्यंत पोहोचत होती. त्याच वाऱ्यावर लांबून कोठून तरी घड्याळाचे ठोके तरंगत आले. तिच्या नकळत ती ठोके मोजत होती. दहा. तिच्या लहानपणी देवडीवर टोल असायचा. ठण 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 पहारेकरी जोडीने टोल द्यायचा. पुन्हा ती आठवणीत मग्न झाली. आपले मन फारसे खिन्न झाले आहे असे तिला वाटत नव्हते. तिला एक प्रकारचा उदासीपणा, अर्धपरकेपणा वाटत होता. तिची मान हळूहळू मागे कलली. रेखाला झोप लागली. बाराचे ठोके पडत असतानाच तिचे डोळे उघडले. ती होती तशीच खुर्चीवर बसली होती. चेहरा व उघड्यावर राहिलेले हात थंडीने थिजून गेले होते. इतका वेळ एकाच ठिकाणी बसल्यामुळे सर्व अंग अवघडले होते. पण तिचे आता या बाहेरच्या लहानसहान गोष्टीकडे लक्ष नव्हते. तिच्या मनात एक विलक्षण झगडा चालला होता. तिच्या मनाचे जणू काही दोन भाग झाले होते व ते तिला विरुद्ध दिशांना ओढत होते. एक भाग म्हणत होता, आपल्याला आता उठले पाहिजे, बागेत गेले पाहिजे. दुसरा भाग, जो क्षीण हतबल असा वाटत होता तो परोपरीने सुचवत होता, नको, ही वेळ धोक्याची आहे. बाहेर अंधारी रात्र आहे. तिकडे नको, आता नको. पण हे विचार चालले असतानाच ती खुर्चीतून उठली. तिच्या भोवतालची शाल तशीच पायापाशी गळून पडली. पण तिने ती उचलली नाही, तिकडे पाहिलेसुद्धा नाही. संथ यांत्रिक गतीने ती दाराकडे वळली. तिच्या मनाचा शुद्धीवर असलेला भाग आणखीच क्षीण झाला.
त्याचा विरोध जवळजवळ नाममात्रच राहिला. झोपेत चालणाऱ्या माणसासारखी रेखा दारापाशी आली. दार उघडून बाहेरच्या खोलीत आली व इतक्या वर्षाचा सराव झालेल्या वाटेने खाली निघाली. बागेकडचं दार उघडताच गार वारा झोंबत तिच्या भोवती आला व एक क्षणभर ती भानावर आल्यासारखी उभी राहिली. आपण कोठे आहोत? कोठे चाललो आहोत? तिने स्वतःशीच हा विचार केला. मागे फिर, मागे फिर, अजून वेळ आहे. तिच्या मनाच्या एका कोपऱ्यातून आवाज आला. पण तिच्या मनावर, तिच्या मेंदूवर, तिच्या सर्व शरीरावर आरूढ झालेल्या शक्तीने परत तिचा ताबा घेतला व रेखाने असह्यपणे बागेत पाऊल टाकले. गार फरशीचा पायाला स्पर्श होताच ती परत थबकली. पण आता तिचे काहीही चालत नव्हते. काहीतरी तिला अविरोधपणे पुढे रेटीत होते. घरातून बागेत व बागेतून पलीकडे. निरभ्र आकाशात चंद्रकोर तरंगत होती. अस्पष्ट चंदेरी प्रकाश झाडांच्या पानावरून ओघळत होता. वारा पडला होता. सर्व हालचाल थांबली होती. सृष्टीने आपलाही श्वास काय होते ते पाहण्यासाठी जसा काही रोखून धरला होता. रेखाचे एक एक पाऊल अनिश्चेने पडत होते. ती तिच्या इच्छेविरुद्ध खेचली जात होती. आता तिचे डोळे विस्फारले होते. होणाऱ्या गोष्टीवर तिचा विश्वास बसत नव्हता. पण तरीही ते होतच होते. वेड्यावाकड्या फरशांची वाट सोडून तिची पावले झाडात वळली. वाळलेल्या पानावर आवाज येईनासे झाले. ती पडळीकडे वळली. पावला पावलागणिक तिचे शरीर भीतीने शहारून जात होते. पण ती थांबू शकत नव्हती. जणू काही ती खरी रेखा लांब कोठेतरी उभी होती व हे क्षणात सावलीतून, क्षणात चांदण्यातून, कवडसातून, क्षणात चंदेरी चांदण्यातून एकापुढे एक पावले टाकीत पडळीकडे निघालेले शरीर तिचे नव्हतेच. त्यावर तिची काही हुकूमत चालत नव्हती. तिची पावले एका वळणावरून पुढे आली. तिच्या समोरचा झाडांचा पडदा दूर झाला व ती त्या मोकळ्या जागेच्या कडेवर उभी राहिली. चांदण्यात पंधरा फुटावर तिला पडळीचे उघडे दार दिसत होते. तिचा श्वास जोरजोराने यायला लागला होता. एखाद्या भिंतीला पायाने नेट लावावा तसा ती मागे राहण्याचा प्रयत्न करत होती. कपाळावर व मानेवर इतक्या थंडीतही घाम फुटला होता. आपली सर्व शक्ती एकवटण्याचा तिने प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. ती जणू काही एखाद्या स्वप्नातच ही अशक्य गोष्ट करताना पाहत होती. धन्यवाद. अशीच पुढची कथा ऐकत रहा.
आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.